Manjiri म्हणून विचारशील तर आता माझे चांगले दिवस आलेले आहेत.
मंजिरीविषयी जे काय माझ्या मनात संशय होते ते बऱ्यापैकी दूर झालेले आहेत.
दरवेळेला आपण बघतो की कोणीतरी कोणाला तरी मारण्याचा प्रयत्न करतंय, काहीतरी चहात हे टाकलंय किंवा पडलंय, धडपडलंय. तर तसं न होता आता यावेळेला एक मोठा प्लॅन आहे.
मी आयुष्यातला पहिला गरबा किशोरी अंबिये बरोबर खेळलो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम tula japnar ahe या मालिकेच्या set वर दादासाहेब आणि Manjiri यांना भेटायला आली. कसे आहात दोघी?
आम्ही छान, मस्त.
मस्त.
तू कशी आहेस?
मी खूप छान आहे, पण घरात आता एक आनंदी वातावरण झालंय, कारण की घटस्थापना झाली आणि नवरात्र म्हटलं की एक वेगळीच एनर्जी घेऊन येते. तर मला हे जाणून घ्यायचं की आत्ता घरात काय वातावरण आलंय तुम्ही आणि कसं हे आनंद जो आहे, जे घटस्थापना झाल्यावर एक एनर्जी आली आहे, ती सगळी किती छान वाटते आणि किती एन्जॉय करतात हे सगळं.
हां, मी Manjiri म्हणून विचारशील तर आता माझे चांगले दिवस आलेले आहेत. कारण आधी मला कुठल्याही सणवार असले की मला खूप त्रास होत होता. आधीच्या एपिसोडमध्ये पाहिलंच असेल, हात भाजत होते आणि अजून काय काय बरंच काय काय होत होतं. पण आता मार्जरीने मला सांगितलं की तू हिचे पाया पडायचे आहेस आणि त्याच्यानंतर तुला बरं वाटेल, आणि ते वर्क झालेलं आहे. आधी माझा इगोमध्ये येत होता, पण फायनली मी ते केलं आणि ते वर्क झाले आणि मी देवी आईची पूजासुद्धा करू शकले त्याच्यामुळे. त्यामुळे माझ्यासाठी चांगले दिवस आलेले आहेत खूप. It's good for me मंजिरीसाठी.
Dadasaheb काय सांगाल, एकदम घरात एकदम कसं आनंदी वातावरण झालंय त्याबद्दल?
घरातलं वातावरण खरंच खूप आनंदी झालेलं आहे, कारण मंजिरीविषयी जे काय माझ्या मनात संशय होते ते बऱ्यापैकी दूर झालेले आहेत. त्यामुळे मंजिरीमधला हा जो एक बदल आहे तोही मी नोटीस करतोय. ती मीराशी खूप चांगली वागते हे हा माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता, जो तिने खूप चांगल्या पद्धतीने ॲक्सेप्ट केलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे या नवरात्रीच्या निमित्ताने सगळं छान होईल अशी आशा सध्या तरी दादासाहेब करतात.
पण असं असतं ना की बायकोचा एक वेगळा चेहरा खरा आल्यावर काहीतरी घडून येईल. तर आत्ता मी असं दादासाहेबांना विचारते की जेव्हा मंजिरींचा एक सत्य समोर येईल तेव्हा दादासाहेबांची काय भूमिका असेल?
<laughs> खरं सांगू का की दादासाहेब हे कॅरेक्टर जे आहे ना, ते आत्तापर्यंत कुणाचीही कितीही चूक झालेली असली तरी त्या चुकीचं प्रायश्चित्त जर का तो माणूस करायला तयार असेल तर दादासाहेब त्याला माफ करायला कायम तयार आहेत. आणि मंजिरीच्या ते इतक्या आकंठ प्रेमात आहेत की मंजिरीचं सत्य जरी त्यांच्यासमोर आलं तरी कदाचित असं होईल की दादासाहेब तिचीही बाजू समजून घेतील, हे सगळं ती का करत होती, आणि ते त्यांना पटेल किंवा न पटेल ह्याच्यावर दादासाहेब काय रिॲक्ट होत आहेत हे डिपेंड असणार आहे.
येस, म्हणजे manjiri समजतं की आता दादासाहेब तुमच्या टीम मध्ये यायला देखील तयार आहे. सो असं काय वाटतंय, येतील ते?
येतील. आणि आता तुम्ही जुने एपिसोड्स ज्यांनी ऑफकोर्स फॉलो केलेले आहेत ते आता मंतरून दिलेली चेन आहे त्यांच्या गळ्यात, आता त्याच्यावरती पण काहीतरी होईलच, पुढे घडामोडी होतीलच. ते जेव्हा सगळं त्या काय म्हणूया स्पेल नाही काय ती जी शक्ती आहे स्पेलच म्हणूया, त्याच्यातनं जेव्हा सुटका होईल त्यांची तेव्हा मी पुन्हा त्यांना भुरळ घालूच शकते. त्यामुळे काही इझी आहे.
पण आता जो सणवार आल्यावर असं असतं ना की एक वेगळे कपडे आपल्याला मिळतात किंवा वेगळं तयार व्हायला मिळतं. दोघांचे लुक खरं तर खूप छान आहेत. मला हेच जाणून घ्यायचं की असे जेव्हा दिवस येतात आणि असं होतं की रोजपेक्षा एक वेगळा वेशभूषा करायची असते, हे किती एन्जॉय करता की त्या दिवशी खूप असं असतं ना की अरे वा आज हेही करायचं आणि तेही करायचं?
बरोबर. नाही, आणि आता बॅक टू बॅक आत्ता सणवार सुरू आहेत, त्यामुळे सुरुवातीला अगदी असं व्हायचं की कधी कधी आम्ही संपदाला वगैरे विचारायचो की कुठली साडी आहे, कुठल्या रंगाची आहे, काय. पण आता आमचा संपदावरती इतका विश्वास आहे, जी आमची कॉस्ट्युम डिझायनर आहे, की आम्हाला ते विचारावंच नाही लागत आणि सुंदर साड्या येतात.
सो शूटिंग तिथे सुरू झालंय म्हणून आम्ही लोकेशनच बदललंय.
इकडे आलं. <laughs>
सो तेच विचारेल पुन्हा एकदा की असे जेव्हा सिक्वेन्स येतात तेव्हा वेशभूषा वेगळ्या पद्धतीने करायला मिळते, तेव्हा किती छान वाटतं की रोजच्या असं एक होतं ना की कधीतरी रटाळ वाटतं आणि आज आपल्याला तयार व्हायचंय, ही एक्साइटमेंट किती घेऊन येतात तेव्हा सेटवर?
मला असं वाटतं की आमच्या सेटवरती जे कॅरेक्टर्स आहेत त्यांना हा प्रश्न कधीच पडणार नाही, कारण आम्हाला कधीच रटाळ वाटत नाही. कारण सगळेच तू कॉस्ट्युम्स बघशील तर ते इतके सुंदर आहेत, असे अपमार्केट आहेत सगळे.
हो.
आणि मंजिरीच्या बाबतीत मी हे म्हणेन की तिच्या साड्या ऑलरेडी ज्या तिला दिल्या गेल्या, ज्वेलरी ती इतकी अपमार्केट आहे. आणि असे जेव्हा सीन्स असतात, सणवार जेव्हा असतात, तेव्हा अजून त्याच्या एक 2 लेवल वर जाऊन कॉस्ट्युम त्या पद्धतीने डिझाईन करायला लागतात, सिलेक्ट करायला लागतात. तर संपदा उत्तम काम करते, संपदा महाडिक आमची कॉस्ट्युम डिझायनर. आणि आम्हाला आता सुरुवातीला आम्ही विचारायचो कुठली साडी आहे, कुठला रंग आहे, पण आता आम्ही काही विचारत नाही. आम्हाला माहिती आहे की चांगले कपडेच येणार आहेत आमच्या वाट्याला. त्यामुळे
हो, म्हणजे दोघांचाही लुक कट टू एकदम परफेक्ट बोलतो ना तसं आहे सणवारासाठी. आता आम्ही एक
तुला खरं सांगू का की कपडे खूप सुंदर असतात, संपदा खूप उत्तम डिझाईन करते ते कपडे. पण मला ऑडियन्ससाठी एक गोष्ट सांगायची इच्छा आहे खरं तर, की ऑडियन्सला हे बघताना सगळं खूप छान वाटतं, नो डाऊट.
हो.
पण इथे जेव्हा तुम्ही एका 40 डिग्री टेम्परेचरच्या लाईटमध्ये उभे राहून हे असे कपडे घालून जेव्हा तुम्हाला तो अभिनय करायचा असतो ना, तेव्हा एका क्षणी खरंच असं वाटतं की नको आम्हाला हे कपडे, <laughs> आम्हाला साधे सरळ कपडे द्या.
नको
पण असं करून चालत नाही. आफ्टर ऑल शो बिझनेस आहे आणि तो शो बिझनेस हे प्रोडक्शन आणि संपदा फार उत्तम रीतीने हँडल करतात, त्यात वाद नाही.
फारच म्हणजे इतके सुंदर कपडे आणि हे मलमल हे आमच्यासोबत असतंच घाम पुसायला.
<laughs>
<chuckles>
आता मी एक सीन पाहिला ज्यात नर्मदा अक्षरशः म्हणजे नैवेद्यामध्ये काही ना काहीतरी मिक्स करते. आता तो पुढे नेमकं काय होणार आहे हे अजून माहीत नाही. पण आता असं आहे की नर्मदा अशी वागते, बायकोचं असं आहे, तर दादासाहेब कसं होल्ड करतात की या सगळ्या गोष्टीतनं आणि तरीही आपलं कुटुंब एकत्र राहावं आणि एकाच मताने सगळ्यांनी चालावं, हे कसं जमतंय सध्या?
तुला खरं सांगू का, दादासाहेबांपेक्षाही एक मिलिंद फाटक म्हणून मी तुला नक्की सांगू इच्छितो की मी एका खूप मोठ्या जॉईंट फॅमिलीत वाढलेलो आहे. आणि साधारण रामपुरे कुटुंब आता बघितलं तर रामपुरे कुटुंब एक मोठी फॅमिली आहे. बहीण पण आहे, बायको आहे, मुलं आहेत, त्यांची मुलं आहेत, अजूनही बाकी लोक आहेत कोण कोण.
हो.
तर जेव्हा तुम्ही कुटुंब प्रमुख असताना एखाद्या फॅमिलीचे, त्याच्यानंतर त्याच्यात उणं दुणं, हा चांगला हा वाईट, हे प्रत्येक घरात दिसणारं चित्र आहे.
बरोबर.
कोणीतरी वाईट असतं, कोणीतरी चांगलं असतं, कोणीतरी फारच चांगलं असतं, कोणीतरी फारच वाईट असतं. <laughs> पण शेवटी कुटुंब कुटुंब असतं.
हो.
आणि कुटुंबातले जे काही आतल्या गोष्टी आहेत त्या जगासमोर येऊ न देण्याची धडपड दादासाहेब कायम करत असतात. पण त्या गोष्टींना ते खतपाणी घालतायत किंवा त्या गोष्टींना ते सहज जाऊ देतायत असंही नाहीये.
हो.
दादासाहेब त्या प्रत्येक वेळेला क्रॉस क्वेश्चन करतात, ज्याच्याचमुळे तर मंजिरीला मला असं ते एक चेन मंत्रून आणि त्याच्यात धाका ठेवावा लागलेला आहे, जे ती बोलते हा म्हातारा आजकाल फारच बोलायला लागलेला आहे वगैरे वगैरे. <laughs> तर त्यामुळे ती तिचं काम करते, मी माझं काम कुटुंब प्रमुख म्हणून तितक्याच प्रामाणिकपणे करतोय.
मंजिरीने आता अंबिकालाही वंशमध्ये केलंय आणि असं बांधून ठेवलंय कुठेतरी, आणि आता मला असं वाटतं मायाचा सपोर्ट घेऊन काहीतरी पुढे करणार आहे. मला सांग की काय नेमकं आता सुरू आहे आणि कशा पद्धतीने ते घडेल?
सो आत्तापर्यंत जे एपिसोड टेलिकास्ट झालेले आहेत त्याच्यामध्ये असं कळलेलं आहे की मी तिला बाटलीत कैद केलेलं आहे अंबिकाला, आणि ती बाटली मी घराच्या मागे पुरून टाकलेली आहे, मार्जरीने मला तसं सांगितलेलं आहे. आणि मायाला मी मीराची बहीण म्हणून समोर आणलं आहे सगळ्यांच्या. तर हा खूप मोठा ट्विस्ट आहे, कारण इतके दिवस मी मायाला काय म्हणूया की असं कर तसं कर असे इन्स्ट्रक्शन्स द्यायचे, पण आता ती फेस आहे त्या प्लॅनचा. इतके दिवस त्याला त्या प्लॅनला फेस नव्हता, पण आता माया फेस आहे. तर त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी घडणार आहेत. म्हणजे फक्त दरवेळेला आपण बघतो की कोणीतरी कोणाला तरी मारण्याचा प्रयत्न करतंय, काहीतरी चहात हे टाकलंय किंवा पडलंय, धडपडलंय. तर तसं न होता आता यावेळेला एक मोठा प्लॅन आहे आणि तो सिक्वेन्स पण कम्पॅरेटिव्हली मोठा जाणार आहे आणि खूप इम्पॉर्टंट असणार आहे.
आणि हेच जे बऱ्याच गोष्टी घडणार तेच आम्ही एन्जॉय करत पाहत राहणार आहे.
येस.
मला विचारायचं आहे, नवरात्र आहे आणि नवरात्र म्हटलं की दुर्गा असते, प्रत्येकाच्या आयुष्यात दुर्गा घडवत असते, आई असते, कधी बहीण असते. सो मला तुमच्या आयुष्यातील दुर्गांविषयी जाणून घ्यायचं आहे की त्यांच्या सपोर्टशिवाय असं असतं की आपण काही करू शकत नाही. तो सपोर्ट कधीपासून आहे आणि कशा पद्धतीने आहे आणि आजही तो सोबत असेल तर असं ना की आपलं सगळंच नीट होऊन जातं आणि त्यांच्याच आशीर्वादाने होतं. सो त्या दुर्गेबद्दल काय सांगाल?
ॲज you sed, आई असतेच आपल्या पाठीशी. माझ्या आयुष्यात माझ्या प्रत्येक टप्प्यात चांगल्या वाईट एक ना एक दुर्गा होती, आहे रादर. पण त्या स्पेसिफिक काळात तिचा जेवढा सपोर्ट होता तेवढा कोणाचाच नव्हता. त्यामुळे त्या माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझी रेकीची टीचर उज्ज्वलाताई, त्या सगळ्या माझ्यासाठी देवी आई आहेत. 9 दिवसाच्या 9 नाही तर भरपूर अशा आहेत. तर आणि त्यांचा आजही पाठिंबा आहे, त्यांच्याकडनं मला खूप शक्ती, खूप ऊर्जा मिळते. आणि कधीकधी त्या जशा माझ्या आयुष्यात आहेत तसं मीही त्यांना एक, म्हणजे मी कदाचित त्यांची देवी आई असेन कधी कधी, जेव्हा मी त्यांना मदत करू शकते. त्यामुळे येस.
येस.
<chuckles>
तर तुम्ही काय सांगाल आयुष्यातील दुर्गेबद्दल?
हे बघ, दुर्गा ना हे एका शक्तीचं रूप आहे बेसिकली. त्यामुळे आपण दुर्गा म्हटलं की अच्छा कोणीतरी एक स्त्रीच असायला पाहिजे आयुष्यात असं आपण समजतो. असं नाहीये. शक्ती तुम्हाला देणारे, तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जायला प्रोत्साहन देणारे, तुम्ही खचून गेला तर तुम्हाला आधार देणारे तुमचे मित्र पण असू शकतात, तुमचे वडील असू शकतात, तुमचे भाऊ असू शकतात, कोणी असू शकतं. ऑफकोर्स एक आई असते, मैत्रिणी तर असतातच. आता साधं सरळ सांगतो, एक को ॲक्टर म्हणून manjiri sharvari माझ्याबरोबर आहे, पण एक को ॲक्टर म्हणून तिचाही सपोर्ट तितकाच महत्त्वाचा आहे एक रोल करत असताना. त्यामुळे प्रत्येक वळणावर एक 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 स्त्री, एक पुरुष, कोणी कोणी ना कोणीतरी तुमच्या आयुष्यात असतं आणि ते तुम्हाला शक्ती देत असतं पुढे जायचं. त्यामुळे अशी अनेक लोक आहेत. नवरात्री काय 900 वगैरे असतील साधारणपणे.
वा.
900 खूप.
<laughs>
नवरात्री म्हटलं की ना दांडिया गरबा हे तर आलं. लहानपणीच्या काही आठवणी आहेत?
अरे भयंकर आहे. मी तुला सांगू, मी आयुष्यातला पहिला गरबा किशोरी अंबिये बरोबर खेळलेलो आहे.
बर.
येस, आम्ही एक छोटीशी फिल्म शूट करत होतो जुहूला आणि तेव्हा मी नवीन नवीन आलो होतो मुंबईत. मी ऑलमोस्ट तुला ही 92-93ची गोष्ट सांगतोय.
हा.
आणि किशोरी माझी को ॲक्टर होती त्याच्यात, किशोरी आंबिये. आणि ती म्हणली काय करतोय, चल आपण बँड्राला. तेव्हा बँड्राचं जे ड्राईव्ह इन थिएटर होतं ना, तिथे ओपन एअरमध्ये तो गरबा चालायचा.
हो.
आता तो बंद झाला बहुतेक जिओ गार्डन झाल्यापासून. तर ती म्हणली चल. म्हणलं अगं मला नाही खेळतायत. ती म्हणली चल सगळे खेळतात. तिथे जाऊन मी आणि किशोरीने गरबा खेळलो होतो आणि माझ्याबरोबर खेळून सुद्धा तिला एक सोन्याची चेन मिळालेली होती त्यावेळेला.
हो.
<laughs> आणि तेव्हा ही सोन्याची चेन, सोन्याच्या अंगठ्या वगैरे गिफ्ट मिळायच्या तिथे तेव्हा खऱ्या हो. आणि ते किशोरीला मिळतं. ही माझी गरब्याची पहिली आठवण आहे.
आठवण आहे. वा. ताई तुम्ही काय सांग?
माझी मी ॲक्च्युली फार अटेंड नाही केलं, गेस्ट म्हणून एकदा दोनदा गेले असेल. हां, माझी एक आठवण आहे, मी डान्स मला म्हणजे चांगला येतो, वाईट नाही की नाहीच जमतच नाही असं. आणि एकदा आमच्या सोसायटीत आम्ही गरबा खेळत होतो आणि मला त्या स्टेप्स येतच नव्हत्या. आणि मला अजूनही आठवतं, म्हणजे मी अशी एक 20 एक वर्षाची असेन, असं काही लहान नव्हते फार. आणि मी रडायला लागले एका पॉईंटला की काय मला जमतच नाहीये वगैरे वगैरे वगैरे. तर त्या नाही इथे फिट्ट बसल्या तर ते कळत नाहीत की त्या कशा म्हणजे कसं नाचायचंय ते. त्यामुळे त्याच्यानंतर मी काही ठिकाणी गेलेच नाही किंवा गेस्ट म्हणून गेले असेल तर मी नाचलेच नाही त्या भीतीपायी, असं झालं होतं माझ्यासोबत. <chuckles>
पण आता उत्तम खेळू शकत असेल, आता तर येत असतील.
आता मी ट्राय करीन. आता ऍक्च्युली ठाण्यात एका ठिकाणी आम्हाला बोलवलेलं आहे, तर तिथे मी कदाचित ट्राय करीन.
वा, म्हणजे हा दुसऱ्यांदा असेल जिथे.
हा हा, जिथे नाही तिथे माती नाही. <laughs>
पण या सगळ्यासोबत आता उत्कृष्ट मालिका हे नॉमिनेशन मिळतंय आणि झी परिवार म्हणजे एक सगळ्यांचा इमोशनल परिवार आहे. म्हणजे असं आता कितीही वेगळे चॅनल्स असतील ना, तरी खूप जुन्यांना विचारलं ना, त्यांचं झीचं एक वेगळंच नातं आहे. मला हे जाणून घ्यायचं आहे की आता नॉमिनेशन आलंय आणि उत्कृष्ट मालिका आहे, सो याबद्दल प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे?
<chuckles> नाही, मला मी नेहमी प्रेक्षक म्हणून बघते कुठल्याही कॅरेक्टरकडे, मालिका बघताना सुद्धा, किंवा आम्ही जेव्हा शूट करत असतो तेव्हा पण एक ऑब्जेक्टिव्हली तो सीन बघतो जेव्हा, तेव्हा प्रेक्षकांचेच डोळे असतात. तर मला आमची मालिका प्रचंड आवडते, प्रचंड आवडते. कारण त्याच्यात सगळं आहे, सगळं म्हणजे लव्ह स्टोरी आहे, सुपर नॅचरल अँगल आहे, विलन नेगेटिव्ह सगळं आहे, अजून काय म्हणजे पॉझिटिव्ह आहे, हां म्हणजे सगळंच सगळंच आहे त्याच्यामुळे.
पॉझिटिव्ह अँगल आहे, फॅमिली व्हॅल्यूज आहेत.
त्यामुळे तुम्हाला एक पॅकेज मिळतंय.
करेक्ट.
तर ती खूप उत्तमच आहे मालिका म्हणून. पण प्रत्येक जॉनरला म्हणजे प्रत्येक जॉनर म्हणजे हा जो स्पेसिफिक जॉनर आहे हा प्रत्येक प्रेक्षकांना आवडेल असं नाही आहे. त्यामुळे ज्यांना तो आवडतो ते आम्हाला डेफिनेटली वोट करतील अशी मला खात्री आहे.
येस येस सर, काय सांगायला आवडेल?
अगदीच. अगं झीशी तर माझं नातं फार पहिल्यापासून आहे. म्हणजे झी जेव्हा अल्फा होतं तेव्हापासून मी झी बरोबर काम करतोय. त्यामुळे मी जेवढ्या झीवर सिरियल केलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या सक्सेसफुल आहेत.
वा.
आभाळ मायापासून आत्ता आमची ही tula japnar ahe इथपर्यंत, ही पण या सुखान्वयासारखी एक उत्तम मालिका झी बरोबर तिने केलेली आहे,
हो.
खुलता
खुलता कळी खुलेना. त्यामुळे कुलवधू, एका लग्नाची दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, अनेक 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 प्रोजेक्ट्स हे झी बरोबर केलेले आहेत.
सगळ्या
त्यामुळे झीशी एक विशेष नातं आहे आणि त्यामुळे झीचं कायम चांगलं व्हावं अशी इच्छा असतेच आणि झीवर सतत काम करायला मिळावं अशी इच्छा असते.
अशी इच्छा.
त्यात लोकप्रिय मालिका यावर्षी आम्हाला मिळणार हो, लोकप्रिय मालिका आहे.
येस,
हां.
हो, मला पण वाटतं.
<laughs> नक्कीच मिळेल. So thank you so much आणि all the very best.
Thank you.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.